नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे की नातेपुते नगरपंचायत आणि पाणी पुरवठा विभाग ह्या संदर्भात प्रशासकीय अधिकारी, त्याचबरोबर लोकप्रतिनिधी आणि नागरिक यांना माझी विनंती आहे की आपण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. एक तर ज्यावेळेस आपण आमरण उपोषण तेरा ऑक्टोबर रोजी आपण आमरण उपोषणाचा इशारा दिला होता, त्यामध्ये पाणी विषय महत्त्वाचा होता आणि त्या संदर्भात माननीय मुख्याधिकारी साहेबांनी लेखी स्वरूपात तसं नमूद करून दिलं होतं की ह्या सणासुदीच्या कालावधीमध्ये सलग पाच ते सहा दिवस पाणी व्यवस्थितरित्या पुरवलं जाईल असं त्यांनी लेखी आश्वासन दिलं होतं. परंतु काल दीपावली पाडवा असताना सुद्धा लाईटचं कारण सांगून लोकांना ऐन दिवाळीच्या मुख्य सणाच्या दिवशी जी पाण्याची अनियमितता नातेपुते नगरपंचायतकडून करण्यात आली हे सगळ्यांनी बघितलं आणि त्या संदर्भात अगोदरच्या दिवशीसुद्धा मी मेसेज पाठवला होता. तर प्रकरण असं झालं की नातेपुते शहरातील लाईटचा विषय असो, पाणीपुरवठा विषय असो, म्हणजे पाणीपुरवठा आणि वीज पुरवठा विषय असो, या संदर्भात आपली लढाई सुरू आहे. ह्या संदर्भात अनेक तांत्रिक अडचणी आहेत, जसं की नातेपुते लाईट जे आपली वितरण करणारी कंपनी आहे तिथं फक्त पुरंदवडेकडून तेहतीस के व्ही लाईट पुरवली जाते. जी वालचंदनगरकडून येणारी तेहतीस के व्ही लाईट आहे ती काही कारणामुळं तिथले पोल पडल्यामुळं ते काम सुरू आहे. ते पावसाळ्यानंतर पावसाळा असल्यामुळे ते काम थांबलं होतं असं त्यांच्याकडून लेखी स्वरूपात सांगण्यात आलं महावितरणकडून. परंतु नातेपुते शहराला एकशे वीस एम्पियर मर्यादित वीज पुरवठा आहे, तो गावठाण स्वरूपाचा आहे, तर तो शहरी होण्यासाठी प्रयत्न आपला सुरू आहे. त्याचबरोबर वालचंदनगरची लाईन कशी तात्काळ सुरू होईल यासाठी आपला पाठपुरावा सुरू आहे. परंतु नातेपुते शहर ही शहरी होत असल्या कारणाने अतिशय मोठा लोड आहे त्याच्यावरती. त्यामध्ये दिवाळीमध्ये सजावट असेल, मोठे मोठे व्यावसायिकांचे दुकान असतील, यामुळे अतिशय प्रमाणात लोड हा लाईट यंत्रणेकडे सध्या पडत आहे. हा एक विषय झाला. त्या संदर्भात पाणी पुरवठा विभागाचा त्याचा काय संपर्क संबंध आहे तर ते तुम्हाला मला सांगायचं आहे. पहिली गोष्ट, ज्यावेळेस लाईटचं काही अडचण तयार होते त्यावेळेस नातेपुते नगरपंचायतकडून काय केलं पाहिजे. तर पहिली गोष्ट, संपूर्ण गावामध्ये लाईट होती, तर त्यावेळेस मला संध्याकाळी मेसेज म्हणजे कन्फर्म झालं की पाणी पुरवठा विभागाकडून मला सांगण्यात आलं की लाईटचं प्रॉब्लेम झाल्यामुळं उद्या पाणी येणार नाही असं मला परवा दिवशी सांगण्यात आलं संध्याकाळी. तर कारण सांगण्यात आलं की महावितरण जे आहे ते तिथं संध्याकाळच्या साडेनऊच्या आसपास मला फोन आला होता रात्री परवा दिवशी. मग त्यावेळेस मी तिथं विचार केला की लाईटचं जर काय प्रॉब्लेम झाला पाणीपुरवठा विभागामध्ये, संपूर्ण गावामध्ये लाईट होती परंतु पाणीपुरवठ्यामध्ये लाईटचं काहीतरी मेजर किंवा मायनर काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, परंतु इथं प्रश्न निर्माण काय झाला तर लाईट जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल, संपूर्ण गावामध्ये लाईट होती आणि तुमच्या इथं काय प्रॉब्लेम झाला असेल तर तो तुम्ही सॉल्व्ह तुमच्या माध्यमातून करणं गरजेचं होतं. एक दुसरी गोष्ट, जर लाईटचा काय प्रॉब्लेम होत असेल तर एक दोन तासानंतर सॉल्व्ह होत असेल तर त्यासाठी नातेपुते नगरपंचायतची पाणीपुरवठा विभागाला अशी काही जनरेटरची सोय पाहिजे होती, ती करणं अपेक्षित आहे. आज नातेपुते शहरामध्ये आपण बघतोय की मोठ्या मोठ्या व्यावसायिकाकडे मोठे मोठे जनरेटर आहेत, ते त्यांची त्यांची सुविधा करतात, मोठे मोठे हॉस्पिटल आहेत ते त्यांची सुविधा करतात. नातेपुते नगरपंचायतने आज एवढा मोठा टॅक्स गोळा होतो, नातेपुते शहर एवढं मोठं झालेलं आहे, त्याला निधी येतोय, तर त्यांनी तो प्रस्ताव सुद्धा सादर करून ठराव करून जनरेटरची व्यवस्था करणं अपेक्षित होतं ना. कारण पाणी हा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे, वीज हा विषय महत्त्वाचा आहे. या सगळ्या गोष्टीकडे लक्ष नातेपुते नगरपंचायतने दिलं पाहिजे, म्हणजे प्रशासनाने दिलं पाहिजे. जे लोकप्रतिनिधी तिथं लोकांनी निवडून दिलेले आहेत प्रत्येक प्रभागातील नगराध्यक्ष असतील, नगर उपाध्यक्ष असतील, पाणी पुरवठा विभाग असेल, सभापती असतील, ह्यांनी ते करणं अपेक्षित आहे. लाईटचं कारण सांगून लोकांना ऐन दिवाळीत पाडव्या दिवशी तुम्ही पाण्यासाठी जी काय त्यांची गैरसोय केली ह्याला तुम्ही जबाबदार आहे, लक्षात घ्या. माझी लढाई मी लढतोय, अनेक लोकांचे मला फोन आले, सर कशी सिस्टीम ह्यांची आहे, यांना काय समजत नाही, काय केलं पाहिजे. लोकांमध्ये एवढी ह्यांच्याविषयी राग तयार होत आहे, लोक म्हणत आहे की आपण सह्या करून तक्रार देऊ ह्यांच्याकडं, त्याशिवाय त्याशिवाय ह्यांना हिवटणी येणार नाहीत, अशा पद्धतीच्या भावना लोकांमधून तयार होत आहेत. तर लोकांना एकच मी सांगितलं की ही इच्छाशक्तीचा विषय आहे. जर प्रशासनाची इच्छाशक्ती असेल, त्याच्या अगोदर जे लोकप्रतिनिधी आहेत तिथं सतरा जण जे निवडून दिलेले आहेत त्या लोकांची, त्या नगरसेवकांची जबाबदारी आहे की इथं जनरेटरची सोय तुम्ही का करत नाही, त्यासाठी ठराव का करत नाही. तर मला ह्या सगळ्या गोष्टीचं प्रश्नाचं उत्तर अपेक्षित आहे. म्हणजे मला काय उत्तर अपेक्षित आहे ते मी तुम्हाला सांगतो. एक, प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधी जिथं निवडून दिलेत आणि गावाला सुद्धा काही प्रश्न आहेत की मला असं सांगण्यात आलं, मला असं कळलं की ग्रामपंचायत कालावधीमध्ये तिथं जनरेटर होता, मग तो जनरेटर तिथं आता सध्या नाही, तर तो जनरेटर गेला कुठं, असं मला एक व्यक्तीकडून मला सांगण्यात आलं किंवा माहिती मिळाली, परंतु ती काही मी काही विश्वास ठेवू शकत नाही. त्या संदर्भात मला माहिती आता मी घेणार आहे, लेखी स्वरूपात तसं अर्ज करून त्या संदर्भातली माहिती मी घेईन, त्यावेळेस कळेल जर जनरेटर होता तर जनरेटर गेला कुठं, कोणत्या राजकीय पुढाऱ्याच्या घरी नेला आहे का, किंवा काय त्याचं विल्हेवाट लावली, या संदर्भात काही लोकांकडून माहिती मिळते, परंतु त्या माहितीच्या आधारे आपण त्या एखाद्या क्लेम लावू शकत नाही, आरोप करू शकत नाही, त्यासाठी माहिती घेणं अपेक्षित आहे. परंतु जर तसा जनरेटर असेल तर कोणाच्या घरी राहिला असेल चुकून तर त्यांनी तात्काळ तिथं आणण्यात आणावा, अन्यथा जर माहिती अधिकारामध्ये किंवा अर्ज करून जर ती माहितीमध्ये मिळाली तर संकलन झालं तर त्यानंतर त्या संदर्भात लेखी तक्रार आम्हाला करावी लागणार आहे, लक्षात घ्या.
एक दुसरी गोष्ट, पाणी पुरवठा जर जर तिथं जनरेटरची सोय नसेल किंवा जनरेटर नसेलच ग्रामपंचायत काळामध्ये घेतलेला, तर माझं एकच मत आहे की त्या जनरेटरची सोय तिथं नगरपंचायतने ठराव करून केली पाहिजे. तर त्यासाठी स्वपत्रव्यवहार मी करणार आहे. दुसरी गोष्ट, पाण्याची क्षमता आपल्या जी तळ आहे जिथं पाण्याची क्षमता साठवली जाते त्या तळाचं जे काही रुंदीकरण आहे, खोलीकरण आहे ते केलं पाहिजे. जे प्रॉपर आपल्याला अधिकृत तळ जे आपल्या पाणी पुरवठा साठवणुकीसाठी दिलेला आहे किंवा त्यामध्ये पाणी कॅनलमध्ये येणारं पाणी लगेच आपल्याला लिफ्ट करता येतं, तर त्याचं तिथं जागा उपलब्ध करून तिथं तात्काळ हे केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा ते विषय आहे, लक्षात घ्या, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं पाणी साठवणूकची क्षमता वाढवली पाहिजे, कारण पंधरा दिवस तुम्ही कारण काय सांगता, कॅनलला पाणी नसलं की पाणी साठवणूक क्षमता कमी आहे असं सांग तोंडी सांगितलं जाते त्यांच्याकडून, हे लक्षात घेतलं पाहिजे. तर त्यासाठी सा साठवणूक क्षमता वाढवली पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. दुसरीकडे जनरेटरची सोय केली पाहिजे. लाईटची कारणं सांगून चालणार नाही, कारण संपूर्ण गावामध्ये लाईट असताना तुमची ती लाईट गेल्यानंतर तुम्ही लाईटचं कारण सांगून ऐन दिवाळीच्या पाडव्याच्या मुहूर्तावरती तुम्ही काय केलं तर लोकांना लाईट दिली नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टीकडे लक्ष कुणी दिलं पाहिजे तर प्रशासकीय अधिकारी असतील, म्हणजे मान्य मुख्याधिकारी साहेब असतील, त्यानंतर लोकप्रतिनिधी, नगराध्यक्ष असतील, नगरउपाध्यक्ष असतील, पाणी पुरवठा सभापती असतील, नगरसेवक असतील, या सगळ्यांचे विषय आहेत. आज तुम्ही त्यांना जर निवडून दिलं त्यांची जबाबदारी आहे. आज आपण एक सामाजिक काम म्हणून आपण ते करतोय हे लक्षात घेतलं पाहिजे. तर ते चांगलंच आहे. उलट सामाजिक काम करताना अशा अडचणीतनं प्रश्न निर्माण झाल्यावर त्याच्यावरती उत्तर शोधून त्याचं सोल्युशन करणं हे अतिशय चांगलं काम आहे, म्हणून आपण ते मनपूर्वक मनापासून करत असतो. परंतु जर लोकांना तुम्ही अशा पद्धतीनं त्रास देत असाल तर शेवटी आम्हाला लोकशाही मार्गानं ज्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला आंदोलनाचा इशारा दिला होता आमरण उपोषणाचा, त्यावेळेस तुमच्यामध्ये थोडाफार बदल होईल असं आम्हाला वाटलं होतं, परंतु तुम्ही जाणून बुजून तर करताय का नाही करताय अशा गोष्टी, लोकांना त्रास देण्याचं हे तुम्ही करताय का, असे प्रश्न अनेक प्रश्न सध्या माझ्या मनामध्ये असतील, जनतेच्या मनामध्ये आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे जनतेने आता विचार केला पाहिजे, जनतेने निर्णय घेतला पाहिजे की आज नगरपंच ग्रामपंचायत काळापासून ते नगरपंचायत काळामध्ये कोणत्याही लोकप्रतिनिधींनी, कुठल्याही प्रशासनाने पाण्याच्या बाबतीत प्रश्न मार्गी कधी लावला नाही. जैसे ते जे ग्रामपंचायतमध्ये अडचण होती तीच अडचण आपल्याला नगरपंचायतमध्ये सुद्धा आहे. म्हणजे कुठेतरी राजकीय इच्छाशक्ती इथं कुठेतरी कमजोर वाटते किंवा त्यांना ती निर्णय घ्यायची नाहीत. साठवणुकीसाठी तळ्याचा जो विषय आहे तिथला तो जो खोलीकरण रुंदीकरण केलं पाहिजे जेणेकरून साठवणूक क्षमता वाढली पाहिजे.
कॅनलच्या जवळचे जे तुमचं तळं आहे नगरपंचायत. त्याचबरोबर लाईट गेल्याचं कारण सांगून दुसऱ्या दिवशी पाणी सोडलं जात नाही किंवा सोडताना अनियमितता असते, कुणाला सांगितलं जात नाही. काल तर असं मला सांगितलं लोकांना फोन करून की अकरा अकरा साडे सव्वा अकराच्या आसपास पाणी सोडलं, काही ठिकाणी अकराला, काही ठिकाणी सव्वा अकराला, अकरा साडे अकराला, आणि दहा पंधरा मिनिटांमध्ये पाणी घालवलं. काही लोकांना कळलं पण नाही, ते पाणी गटरीमध्ये वाया गेलं, माहितच नाही ना लोकांना पाणी किती वाजता येणार आहे. म्हणजे ह्यांच्या मनाने कधी पाणी सोडते, पाणी पूर्ण वाया जातं, लोकांना माहित पण नाही पाणी आलेलं का सोडलेलं. म्हणजे अशा पद्धतीनं पाण्याचं नियोजन अनियमितता ही नगरपंचायतकडून दिसून येते. याच्यामध्ये कुठलाही नगराध्यक्ष असतील, नगर उपाध्यक्ष असतील, पाणी पुरवठा सभापती ह्यांना काही घेणं देणं नाही नातेपुते नगरपंचायत, ते स्पष्ट दिसते. विचार करा, अकरा सव्वा अकराला तुम्ही पाणी सोडवलं आणि त्यानंतर लगेच दहा पंधरा मिनिटात पाणी तुम्ही घालवलं, पण पाणी आलंय हेच कुणाला माहिती नाही. कसं कळणार तुम्ही कुठे मेसेज मेसेज पोहोचवला, काय केला, लोकांना सांगितलं की आम्ही सोडतोय साडे अकराला, मग तुमच्या मनमानी पद्धतीने तुम्ही पाणी सोडायचं आणि कशा पद्धतीने काम करायचं हे नातेपुते नगरपंचायतच्या लोकांना आता समजायला लागलेलं आहे. आणि त्यामुळे लोक, अनेक लोक माझ्याकडे येतात, मला फोन करतात. चांगली गोष्ट आहे, जनतेमध्ये जनजागृती व्हायला लागलेली आहे. लोक आता त्या गोष्टीसाठी आवाज उठवायला तयार झालेले आहेत, हे सगळ्यात मोठं यश आहे. लक्षात घ्या, आपल्या अन्याय आपल्यावर अन्याय होत असेल तर आपण त्यासाठी आवाज उठवला पाहिजे, बंड केलं पाहिजे, तरच आपल्याला न्याय मिळतो. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही जाणीव आता नातेपुते नगरपंचायत जनतेमध्ये होत आहे. त्यामुळे माझं नम्र विनंती आहे, माननीय मुख्याधिकारी साहेब असतील, लोकप्रतिनिधी असतील, जे नगरपंचायतमध्ये निवडून गेलेले आहेत, त्यांना सर्व नगरसेवकांना माझी विनंती आहे की आपण तात्काळ तळ्याचं खोलीकरण आणि रुंदीकरण करण्यासाठी तात्काळ उपाययोजना कराव्या, त्यासाठी ठराव करावा, त्याच्यासाठी ही टेंडर प्रक्रिया आणि टेंडर काढावं आणि त्यासाठी निधी उपलब्ध करून तात्काळ ते करण्यात यावं. त्याचबरोबर जे जनरेटर आहे त्याची सोय करण्यात यावी किंवा जी ग्रामपंचायत काळामध्ये जनरेटर होतं असं सांगितलं जातंय, त्याच्या त्याच्याविषयी मला अशी कन्फर्म नाही, ते ज्यावेळेस माहितीतून मिळेल त्यावेळेस ते कन्फर्म होईल. जर असेल तर तात्काळ ते नगरपंचायतच्या माध्यमातून ते कव कुठं असेल ते घेऊन तिथं शिफ्ट करावं पाणी पुरवठा विभागामध्ये. नसेल तर तात्काळ त्यासाठी ठराव करून त्याची निवेदिका काढून किंवा त्या संबंधित खरेदी कशी करता येईल त्याचा ठराव केला पाहिजे, ही माझी विनंती आहे. लेखी स्वरूपात आम्ही ते देणार. त्याचबरोबर नातेपुते शहरामध्ये अनेक ठिकाणी आता जे काही प्रोजेक्ट आहेत, पाणी म्हणजे टाक्या बांधण्याचं काम चालू आहे, ते तात्काळ पूर्ण करून किंवा जे पूर्ण टाक्या झालेल्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा साठवणूक क्षमता आहे, त्यामध्ये सुद्धा पाणी साठवलं जाऊ शकतं, म्हणजे कुठंतरी त्या येणाऱ्या तळ्यावरचा लोड कमी होऊ शकतो. त्याचबरोबर अनेक लोकांनी असं सुचवलं, म्हणजे ते काय मला म्हणजे मला त्या गोष्टीविषयी माहिती नाही, ती माहिती घ्यावं लागेल की जे आपले शंभू महादेवांच्या मंदिरासमोर जे बाजाराच्या समोर जे तळ आहे त्या तळ्यामध्ये पण काही वेळा असं म्हणजे प्रोजेक्ट करण्यात आला होता की तिथं पाणी करायचं, शुद्ध पाणी, तिथं पाण्याची सोय करायचं, असं तळं करायचं किंवा बगीचा करायचा, असं काहीतरी होतं. मग तिथं काही लोकांनी सुचवलं की तिथं पाण्या साठवण होऊ शकते का, त्या तळ्यामध्ये पाण्या साठवण होऊ शकते, केली जाऊ शकते, असे अनेक जणांचे मेसेज वगैरे मला येतात किंवा सांगितलं जातं. तर त्या संदर्भात ॲक्च्युली काय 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 विषय आहे त्याचा मला थोडासा अभ्यास करावा लागणार आहे. त्या मी थोडीशी माहिती घेत आहे, कारण त्या संदर्भात मला अशी माहिती मिळाली की तिथं नातेपुते नगरपंचायतकडून असं म्हणजे माहिती मिळाली की तिथं बगीचा किंवा गार्डन करण्याचा प्लॅन आहे नगरपंचायतचा, तिथं वगैरे बोटिंग वगैरे असं प्रकारचं त्यांच्यामध्ये म्हणजे आहे असं मला माहिती मिळालेलं आहे. ते कन्फर्म नाही, हे चर्चेतून विषय आहे लोकांच्या, ते मी तुम्हाला सांगितलं. ते काय असू द्या, ते विषय असेल तिथे असेल, परंतु पाण्याचा विषय जो आहे त्या संदर्भात माझी विनंती आहे की जनरेटरची सोय करावी तिथं, जेणेकरून लाईटचा प्रॉब्लेम झाला तर लोकांना अडचण निर्माण नाही झाली पाहिजे, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्याचबरोबर जिथं खोलीकरण आहे, रुंदीकरण आहे, पाणी साठवण्याची क्षमता वाढवली पाहिजे, एवढ्याच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. माझी लढा असेच चालू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.